विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबर अध्यात्माचे धडे मिळावेत या हेतूनं शाहू मार्केट यार्ड इथं गुरुवर्य विवेकानंद दादा वासकर महाराज आध्यात्मिक गुरुकुल सुरू करण्यात आलंय. बाजार समितीचे संचालक किरण आहुजा यांच्या वतीनं इथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. बालवयातच विद्यार्थ्यांना अध्यात्माचे धडे मिळावेत आणि विद्यार्थी भक्तीच्या वाटेवर चालावेत या हेतूनं शाहू मार्केट यार्डात गुरुवर्य विवेकानंद दादा वासकर महाराज आध्यात्मिक गुरुकुल सुरू करण्यात आलंय. बाजार समितीचे संचालक कुमार आहुजा यांच्या वतीनं इथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आलं. शैक्षणिक साहित्याचं वाटप जिल्हा उपनिबंधक प्रिया दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान विद्यार्थ्यांना लहान वयात भक्तीचे संस्कार मिळाल्यानं ती शिदोरी जीवन जगताना योग्य निर्णय घेण्यासाठी निश्चित उपयोगी ठरेल असं प्रिया दळवी यांनी नमूद केलं. यावेळी शेतकरी संघाचे संचालक दत्ताजीराव वारके, उद्योजक विक्रम पाटील, महेश वारके, बाळासाहेब पाटील, सुनील कोळी, कृष्णात भुसारी यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.